अरे हे काय, बुंदीचा लाडू ताटाला? बघूया आज काय आहे मेनू. हा आहे बेसनाचा पत्रावडा. कोण ह्याला बेसनचा चिल्ला म्हणतो. तर ह्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं आणि आपल्या शरीराला प्रोटीन उपयुक्त असतं. माणसाने आपल्या शरीरात थोडंफार का होईना प्रोटीनची भाजी किंवा प्रोटीनचे पदार्थ खायला पाहिजेत. तर हा प्रोटीनचा बेसनचा पत्रावडा आहे. तर बेसनचा पत्रावडा आपण जेव्हा खातो तेव्हा टाळूला चिकटतो. तर ते चिकटू नये म्हणून आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ मळ पाण्यात मिक्स करताना थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करायचं असते आणि त्यामुळं आपल्या टाळूला चिकटत नाही, कुरकुरीत आणि क्रिस्पी होते पत्रावडा. तर आपण बेसनचा पत्रावडा आणि हा बुंदीचा लाडू आदमापूरला गेलो होतो. तर येताना बाळूमामाच्या मंदिरमध्ये बुंदीच्या लाडवाचा प्रसाद होता, तो प्रसाद मी आज घेऊन आलेलो आहे. तर दसऱ्याचे दिवस चालू असल्यामुळं आपल्याला तिथं प्रसाद मिळतो. आणि ही आहे चपाती लुसलुशीत, याच्यात सुद्धा प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं. तर आणि दुसरं काय आहे बघूया आपण. हा आहे पांढरा भात, जो मी जास्त खात नाही ते तुम्हाला माहीतच आहे, मी खातो थोडासाच भात. तर आता आपण हळूहळू तिसरा पदार्थ बघायचा आहे. हा आहे तुरीच्या डाळीचं वरण. आता वरण सारखं का खातात, तर दसऱ्याचे दिवस चालू आहेत आणि उपवास असल्यामुळं नैवेद्याला वरण हे मस्ट असतं. तर आपण बघूया हे तुरीच्या डाळीचं सपक वरण. आणि हे काय, कडाकणी एकच शिल्लक राहिली. आता काय खरं नाही, आता तर आपल्याला ओरडा बसणार. सगळा डब्बा रिकामा केलाय पत्रावळीचा, ह्याचा कडाकण्याचा. चला तर मग आता डब्बा रिकामा झालेलाच आहे, तर कडाकणी खाऊया. तर हा आहे आजचा आपला मेनू. तर बेसनचा पत्रावडा, कडाकणी, चपाती, बुंदीचा लाडू. Thank you.